SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला अखेर हरित न्यायालयाचा दणका, 4 कोटी 62 लाखांचा दंड, याचिकाकर्ते रवींद्र वळवडे यांची माहिती. प्रदूषण विरोधी सांडपाणी प्रकल्प उभारला नसल्याने 1.5 वर्षानंतर हरित न्यायालयाने ठोठावला दंड. SANGLI आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटलने आपले सांडपाणी थेट महापालिकेच्या ड्रेनेजला सोडल्यामुळे हरित न्यायालयाने SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला 4 कोटी 62 लाखांचा दंड ठोठावला आहे. याबाबत रवींद्र वळवडे यांनी हरित न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 1.5 वर्ष सुनावणी झाल्यानंतर हरित न्यायालयाने SANGLI सिव्हिलला हा दंड केला आहे. SANGLI आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटलने आपलं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प न उभारता सिव्हिल हॉस्पिटलचे सांडपाणी थेट महापालिकेच्या ड्रेनेजला सोडलं होतं. याबाबत सामाजिक कार्यकर्ते रवींद्र वळवडे यांनी थेट हरित न्यायालयात धाव घेत सिव्हिल हॉस्पिटलच्या सांडपाण्यामुळे प्रदूषण होत असल्याची बाब निदर्शनास आणली होती. यावर हरित न्यायालयात वारंवार सुनावणी दरम्यान मिरज आणि SANGLI सिव्हिल हॉस्पिटलने सांडपाणी प्रकल्प उभारावा अशा सूचना केल्या होत्या. यानुसार मिरज सिव्हिलने प्रकल्प उभारण्यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू केली. मात्र SANGLI सिव्हिल हॉस्पिटलकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला अखेर हरित न्यायालयाने दणका देत तब्बल 4 कोटी 62 लाखांचा दंड ठोठावला आहे. याबाबतची माहिती याचिकाकर्ते रवींद्र वळवडे यांनी दिली आहे. SANGLI सिव्हिल हॉस्पिटलने सांडपाणी प्रकल्प उभारला नसल्याने 1.5 वर्षानंतर हरित न्यायालयाने दंड ठोठावला आहे. या कामी उच्च न्यायालयाचे वकील ओंकार वांगीकर यांनी काम पाहिलं आहे.
प्रदूषण वाढते या विषयासाठी SANGLI सिव्हिल व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून STP system बसवलेली नाही. डायरेक्ट त्यांचं जे काय सांडपाणी आहे ते महानगरपालिकेच्या ड्रेनेजला जात होतं. यासाठी आम्ही 1.5 वर्षापूर्वी हरित न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. माझ्या याचिका दाखल करणे उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट ओंकार वांगीकर यांनी माझ्यातर्फे हरित न्यायालयामध्ये हा विषय केला होता. यामध्ये 1.5 वर्ष वेळोवेळी तारखा पडून प्रशासनाला वेळोवेळी मार्गदर्शन केले होते की बाबा तुम्ही करा, तरीसुद्धा सिव्हिल हॉस्पिटल अधिष्ठातांकडून हे वेळेत झालं नाही. परवा जे फायनल तारखेला आधी मिरज सिव्हिलचा तेवढा एक विषय फायनल झाला, मंजुरी आली, त्याचं काम सुरू केलं असं त्यांनी त्या याची म्हणजे सुनावणीमध्ये सांगितलं. SANGLI सिव्हिलचं काम झालं नाही यासाठी SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला 4 कोटी 62 लाख 60 हजार रुपये दंड केलेला आहे. तसेच 24 महिन्यात जर मिरजेचं काम झालं नाही तर त्यांनासुद्धा परत हा दंड त्या तारखेपासून लागू होणार आहे. त्यामुळं आमची शासनाला हे एवढी विनंती आहे की त्वरित त्यांनी STP system चालू करून सांगलीचे जे काय प्रदूषण होत आहे त्या संदर्भात प्रदूषण थांबवून मार्गी लावावं एवढी आमची मागणी होती आणि त्या हरित न्यायालयात आम्हाला मान्य करून न्यायालयाने तो निकाल जाहीर केला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.